राष्ट्रनिर्माणामध्ये सफाई मित्रांचं मोठं योगदान असून सफाई मित्रांचं कल्याण सुनिश्चित करणं सरकारची जबाबदारी, राष्ट्रपतींचं सफाई मित्र संमेलनात प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा राज्यस्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत अभियानाची चळवळ आणखी बळकट करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पंतप्रधान उद्या एक दिवसाच्या वर्धा दौऱ्यावर. विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना कर्ज वाटप, PM मित्रा पार्कचं भूमिपूजन यासह विविध कामांचं उद्घाटन. नवी दिल्लीत जागतिक भारतीय खाद्य महोत्सवाचं उद्घाटन. अन्न प्रक्रिया आणि पोषण मूल्यांवर महोत्सवात भर देण्याची पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. जम्मू काश्मीरमधील पाकिस्तानची भाषा आणि नियत काँग्रेसशी मिळतीजुळती, गृहमंत्री अमित शहा यांची काँग्रेसवर टीका. शेतीचा उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्यांना लाभदायी मूल्य देण्यासाठी सरकार वचनबद्ध, केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवळ घोषणाच नाही तर अंमलबजावणीही वेगाने झाल्याने महिलांमध्ये सरकारविषयी विश्वासाचं वातावरण, मुख्यमंत्री. चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत स्कॉटलंडच्या खेळाडूवर विजय मिळवत भारताच्या मालविका बनसोडचा महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि चेन्नई इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटीत बांगलादेशाच्या भेदक गोलंदाजीपुढे भारतीय फलंदाज निष्प्रभ. उपहारापर्यंत भारताच्या 6 बाद 285 धावा.